नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजचा आपला विषय आहे पीक विम्याची पावती आपल्या व्हॉट्सअपवर कशी काढायची. चला मोबाईल स्क्रीनवर सर्वात प्रथम आपल्याला जे डिस्क्रिप्शनमध्ये मोबाईल नंबर दिला ते हे असा सेव्ह करून घ्यायचा आहे व्हॉट्सअपवर आपल्या. त्याचं काही पण नाव एक ॲड करून घ्यायचं आहे, त्याला क्लिक करायचं आहे, त्याच्यावरती एक हाय करून वाट लावून द्यायचा आहे मित्रांनो. लक्षपूर्वक पहा. हाय केल्याच्या नंतर रिप्लाय येईल मित्रांनो, policy status, policy number, policy application असं येईल. तुम्हाला कोणता जे काय पाहिजे, कोणता ऑप्शन पाहिजे त्याला क्लिक करायचं आहे. पॉलिसी स्टेटस याच्यावरती क्लिक करत आहे मी. आता त्यानंतर खाली आलेला आहे रब्बी खरीप 2024, 23, 22, 21 कोण्या पण वर्षाची आपल्याला पावती आपल्याला आपल्या मोबाईलच्या माध्यमातून पावती काढता येणार आहे मित्रांनो. अत्यंत महत्त्वाची बातमी व ही बातमी तुम्ही पाहिलीच पाहिजे, तुमच्या महत्त्वाची बातमी आहे. आपली जर पावती हरवली असेल पीक विम्याची तर काढण्यासाठी सोपी पद्धत PDF स्वरूपात आपल्याला आपली पावती मिळून जाईल मित्रांनो. व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या. Organic mahiti यूट्यूब चॅनल आहे आपलं. तसंच हे बघा मित्रांनो, पॉलिसी यावर क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी बघा मित्रांनो, पॉलिसी स्टेटस बऱ्याच काही आपल्या माहिती आहेत, त्याला क्लिक करायचं आहे आपल्याला जे पाहिजे त्याला क्लिक केल्याच्यानंतर रब्बी खरीप 2024 यावरती एका याच्यावरती क्लिक करायचं आहे, खरीप किंवा रब्बी. 23मध्ये क्लिक केल्यानंतर आपली 23मधील संपूर्ण डाटा आपला जे आहे ते आपल्याला मिळून जाईल मित्रांनो. या ठिकाणी बघा, 23मधील संपूर्ण डाटा आपल्याला मिळून जाईल व ते आपल्याला पाहता येईल आपल्या मोबाईलच्या माध्यमातून. आपल्याला डिस्क्रिप्शनमध्ये मी मोबाईल नंबर पाठवत आहे, त्या मोबाईल नंबर आपल्याला व्हॉट्सअप आपल्या कॉन्टॅक्टमध्ये ॲड करून घ्यायचा आहे. ते व्हॉट्सअप नंबर आहे, त्यावरती हाय वाट लावून द्यायचा आहे. त्याच्यानंतर संपूर्ण प्रोसिजर सोप्या पद्धतीत आहे एकदम आपल्याला. त्यानंतर त्या ठिकाणी policy number, policy status, insurance, crop loss संपूर्ण माहिती, आपला क्लेम कुठं गेलेला आहे, कुठं थांबलेला आहे, क्लेमचं काय झालं, किती रक्कम आली, संपूर्ण माहिती आपल्याला एका क्लिकवर आपल्या मोबाईलच्या माध्यमातून मिळून जाणार आहे. कुठेही जायची गरज नाही.
कुठेही जायची गरज नाही, आपल्या एका क्लिकवर आपल्याला मिळून जाणार आहे संपूर्ण माहिती. व्हॉट्सअप नंबर आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये पाठवत आहे, तो आपल्याला फिट सेव्ह करून ठेवायचा आहे व त्याच्यावरती हाय वाटलून द्यायचा आहे. त्याच्यानंतर पुढील प्रोसिजर संपूर्ण माहिती बायोडाटा संपूर्ण येईल. आपल्याला कोण्याही वर्षाचा बायोडाटा काढता येईल. अत्यंत महत्त्वाची व सोपी पद्धत आहे. इन्शुरन्सचं क्लेम केलं आहे किंवा करायचं आहे, कोण कुठवर आपलं क्लेम गेलेलं आहे व पुढील काय प्रोसिजर करायचं आहे संपूर्ण. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.